माण नदी बंधाऱ्यात बुडालेल्या विद्यार्थ्याचा मृतदेह शोधण्यात पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाला अखेर यश. म्हसवड परिसरातील शेंबडे वस्ती येथे उभारण्यात आलेल्या बंधाऱ्यात दिनांक पंधरा रोजी बुडालेल्या हणमंत मोहन शेंबडे याचा मृतदेह अखेर म्हसवड पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या हाती लागला. मुलाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढलेला पाहून त्याच्या आई-वडिलांनी फोडलेला हंबरडा पाहून उपस्थितांचे डोळेही पाणावले होते. शेंबडे वस्ती येथील बंधाऱ्यात बुडालेला हणमंत हा त्याच्या वस्तीवर आपल्या आई-वडिलांसोबत राहत होता. तो इयत्ता दहावीच्या वर्गात शिकत असून तो व त्याची आई दोघेही मूकबधीर आहेत. हणमंत हा मूकबधीर असल्यानेच त्याला सातारा येथील मतिमंदासाठी असलेल्या शाळेत शिक्षणासाठी ठेवण्यात आले होते. सध्या शाळांना गौरी गणपतीच्या सुट्ट्या असल्याने हणमंत हा गावी म्हणजेच शेंबडे वस्ती येथे आला होता. दिनांक पंधरा रोजी हणमंत व त्याची आई हे दोघेही बंधाऱ्याच्या परिसरात असलेल्या त्याच्या विहिरीवरील विद्युत मोटर सुरू करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी नदीपात्रात खूप पाणी असल्याने सध्या या परिसरातील लोक नदीच्या दोन्ही बाजूला बांधलेल्या रस्सीच्या सहाय्याने ये जा करीत आहेत. त्यामुळे नदीच्या पैलतीरावर असलेल्या विहिरीवरील विद्युत मोटर सुरू करण्याकरिता आईला नदीकिनारी बसवून नदीवर बांधलेल्या रस्सीच्या सहाय्याने पैलतीरी निघालेला होता. तो नदीच्या मधोमध गेल्यावर त्याच्या रस्सीवरील हात निसटला आणि तो नदीपात्रात पडला. त्याला पोहता येत होते तरीही अचानकपणे नदीपात्रात तो पडल्याने घाबरलेल्या हणमंतास पोहताही आले नाही. त्यामुळे तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. समोरील दृश्य पाहून हडबडलेल्या त्याच्या आईला तीही मूकबधीर असल्याने त्याला वाचवा असेही बोलता येईना. त्याही परिस्थितीत ती घराकडे धावत गेली आणि घरी असलेल्या पतीला तिने खुणेनेच घडला प्रकार कथन केला. पती मोहन शेंबडे यांच्या घडला प्रकार लक्षात येताच त्यांनी त्वरित बांधाऱ्याच्या दिशेनं आरडाओरडा करीतच धाव घेतल्याने त्यांचा आवाज ऐकून परिसरातील लोक त्यांच्यासोबत बंधाऱ्याच्या दिशेने धावले. घटनेचे गांभीर्य ओळखून यातील काही जणांनी याची खबर म्हसवड पोलिसांना व म्हसवड नगरपालिकेला कळवली. सदरची माहिती मिळताच म्हसवड पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने व पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार हे दोघेही आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले.
त्याठिकाणची स्थानिकांकडून माहिती घेत पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या पथकाने बंधाऱ्यात उतरून बुडालेल्या हणमंताचा शोध घेण्यास सुरुवात केली. सदरच्या घटनेची माहिती मिळताच माण खटावचे आमदार जयकुमार गोरे हे आपला नियोजित दौरा अर्धवट सोडून घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबत आप्पासाहेब पुकळे व इतर कार्यकर्तेही घटनास्थळी धावले. उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिरे, दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Akshay Sonawane, circle U N Akhadmal, तलाठी भोसले आदी जण घटनास्थळी दाखल झाले. यासोबतच बाळासाहेब काळे, सुरेश पुकळे आदींनी बंधाऱ्यात पाण्यात उतरत पथकाला मदत करण्याचा प्रयत्न केला. पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाने सोबत आणलेल्या बोटीद्वारे हणमंताचा शोध सुरू केला, मात्र तो काही हाती लागला नाही. रात्री आठ वाजेपर्यंत त्यांचे शोधकार्य सुरूच होते. शेवटी हे शोधकार्य थांबवण्यात आले. आज दिनांक सोळा रोजी सात वाजता मुख्याधिपा मुख्याधिकारी डॉक्टर माने व सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा पाण्यात पालिकेच्या पथकाकडून शोधकार्य सुरू करण्यात आले. तासाभरातच या पथकाच्या हाती पाण्यात बुडालेल्या हणमंताचा मृतदेह लागल्यावर त्याला रस्सीच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आले. नदीपात्राबाहेर काढलेल्या आपल्या मुलाचे शव पाहून त्याच्या आई-वडिलांनी फोडलेला हंबरडा पाहून मात्र उपस्थितांचेही डोळे पाणावले. पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकात सागर सरतापे, गणेश चव्हाण, दीपसागर सरतापे, धीरज खंदारे, प्रवीण पिसे, दादासाहेब सरतापे, निसार मुल्ला, रज्जाक शेख, संजय जाधव आदींनी सहभागी होत बोटीद्वारे व पाण्यात उतरून.